सर्व सेवक सेविकांना नमस्कार. बाबांनी दिलेला तिसरा नियम अनेक वाईट व्यसन बंद करणे यावरील विश्लेषण. व्यसनाधीन व्यक्ती कधीच प्रगती करू शकत नाही आणि परिवार सुद्धा त्रासलेला असतो. आपण पाहिले आहे की अनेकामध्ये असताना व्यसनाधीन व्यक्तीची कुटुंबीय परिस्थिती कशी असते. व्यसनमुक्ती करिता कितीही प्रयत्न केला तरी अपयशी ठरतो. पण आपला मानवधर्म हा मुळातच वाईट व्यसन बंद करणारा मार्ग आहे. वाईट व्यसनाधीन नव्वद टक्के लोक आपल्या मार्गात येऊन सेवक बनले आणि आज समाजात तेच एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून ताठमानेने उभे आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे मानवधर्मच. मानवधर्म हा व्यसनमुक्तीचा मार्ग म्हणून ओळखला जातो. आणि याच वाईट व्यसनातील काही मुख्य व्यसन जे अगोदरच्या काळात जास्त प्रमाणात होते त्यांचा उल्लेख प्रार्थनेत केलेला आहे व शेवटी याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे सांगितले आहे. मानव धर्माची शिकवण अशी आहे जी प्रत्येक आईवडिलांना त्यांच्या मुलांमध्ये हवी असते आणि यावरूनच आपण समजू शकतो की मानव धर्मात कोणकोणत्या गोष्टी करण्यास बंधन आहे. जे व्यसन आपल्या मुलांनी करू नये असे आईवडिलांना वाटते ते व्यसन सर्वप्रथम कुटुंबातील मुख्य व्यक्तींना बंद करावे लागणार, तेव्हाच ते कुटुंबातील लहान सेवकांना याबद्दल सांगू शकतात आणि तेव्हाच लहान मुले त्यांची गोष्ट सुद्धा ऐकणार. म्हणून ही जिम्मेदारी सर्वस्वी कुटुंब प्रमुखाची आहे हे गृहीत धरले जाते. आजच्या काळात आपण बघतच आहोत की नवीन पिढी कितीतरी प्रकारच्या वाईट व्यसनांच्या आहारी गेलेली आहे. कारण ज्या वाईट व्यसनांचा उल्लेख प्रार्थनेत केलेला आहे त्यांचे प्रकार आता बदललेले आहेत आणि म्हणून उल्लेख नाही म्हणजे ते व्यसन करण्यास आपल्याला मनाई नाही असा विचार आजचे सेवक करून त्यात तडजोड करून पळवाट काढत असतात. मानव धर्मामुळे आपल्या सेवकांमधील वाईट व्यसन तर बंद झाले आहे, परंतु बहुतेक सध्या जी तरुण पिढी आपल्या मार्गामध्ये आहे ती परत आपल्या मित्रांच्या सोबत राहून आणि त्यांच्या बोलण्यात येऊन खर्रा, सिगारेट, गांजा, बिडी अशा प्रकारच्या व्यसनांच्या अधीन होत आहे. आपल्या नियमात राग आणणे बंद करणे, खोटे बोलणे बंद करणे असे नियमात सांगितले आहे. तरी सुद्धा आपल्याच सेवकांचे मूल आपल्याच घरी खोटे बोलतात, मित्रांसोबत व्यसन करतात, आई वडिलांचा अपमान करतात, भांडण करतात.
परंतु हे मानव धर्माच्या शिकवणुकीच्या विरुद्ध आहे आणि यामुळे आपल्या मार्गाला म्हणजेच व्यसनमुक्तीचा मार्ग या नावावर कलंक लागत असतो. आज आपण बघतो की जे जुने सेवक आहेत त्यांच्या घरी सुद्धा त्यांच्या मुलांना योग्य वळण लागलेली दिसून येत नाही, कारण त्यांची मुले ही जन्मताच किंवा लहानपणापासूनच मार्गात असल्यामुळे दुःखाची जाणीव त्यांना झालेली नसते व त्यामुळे त्यांना मार्गाचे महत्त्व कळत नाही. म्हणून कुटुंब प्रमुखांनी आपल्या कुटुंबातील लहान सेवकांना नेहमी मार्गाचे महत्त्व पटवून द्यावे व त्यांना मानव धर्माच्या शाळेत म्हणजेच चर्चा बैठकमध्ये नेहमी घेऊन जावे व त्यांना लहानपणापासूनच भगवंत कार्याची वळण लावावी. म्हणून या नियमानुसार कुटुंब प्रमुखांनी या नियमाचा योग्य अर्थ स्वतः समजून त्याची जाणीव कुटुंबातील इतर सदस्यांना सुद्धा करून द्यायला हवी. कारण आजची युवा पिढी उद्याचे भविष्य आहे आणि मुलांना योग्य संस्कार देणे हे प्रत्येक कुटुंब प्रमुखाचे कर्तव्य आहे. आणि कुटुंब प्रमुखाने आपल्या मुलांना योग्य ती वळण लावून त्यांना मानवधर्माबद्दल जागृत करायला पाहिजे. मानवधर्मातील नियमांबद्दल माहिती दिली पाहिजे आणि ते पाळण्यास सांगितले पाहिजे. पाच नियम हे बंधनकारक आहे, प्रत्येक सेवकांनी ते पाळायला हवे आणि आपले कुटुंब आपला परिवार प्रगतीचा मार्गाने न्यायला पाहिजे आणि नियमांचे पालन केले तर प्रगती नक्कीच होते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच मानवधर्माशी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.